सध्या आपल्या चॅनलवरती भाताची सिरीज चालू आहे, ज्यामध्ये मी तुमच्यासाठी भाताचे नवीन नवीन असे प्रकार घेऊन येत आहे, नवीन नवीन रेसिपीज घेऊन येत आहे. यामध्येच आज मी तुमच्यासाठी मस्त असा मटार पुलाव घेऊन आलेली आहे. एकदम झटपट तयार होतो आणि खायला अप्रतिम लागतो. नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी मस्त असा मटर पुलाव घेऊन आलेली आहे. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. मटार पुलाव करण्यासाठी आपण दोन चमचे तेल कढईत गरम करून घेणार आहोत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण तीन लवंगा, अर्धा चमचा जिरं, चार मिरी, एक मसाला वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी वेलची घालून घेणार आहोत. हा खडा मसाला चांगला तडतडत असतानाच यामध्ये आपण काही कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. इथे सात ते आठ कढीपत्त्याची पानं व्यवस्थित अशी तोडून फोडणीत घालायची आहेत. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या देखील घालून घेणार आहोत. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मिरच्या घालून झाला की हे सर्व खडा मसाला चांगला असा परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण काही काजूचे काप देखील घालून घेणार आहोत. काजूचे काप आपण अशा पद्धतीने फोडणीतच घालून घेणार आहोत, जेणेकरून ते चांगले असे क्रिस्पी होतील. तेलावरती त्यांना सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. काजू चांगले सोनेरी होईपर्यंत परतून झाले की यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. आता हा उभा कापलेला कांदा देखील आपण फोडणीत घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे मिक्स करायचे. कांदा एक ते दोन मिनिटांसाठी परतून झाला की यामध्ये आपण पाव कप गाजरचे काप घालून घेणार आहोत. इथे गाजरचे मी काही काप केलेले आहेत, ते काप देखील आपण या कांद्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. गाजरचे काप घालून झाले की त्यावरती झाकण देणार आहोत आणि पाच मिनिटांसाठी मंद आचेवरती एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपला गाजर थोडासा नरम होईल. तुम्ही इथे पाहू शकता पाच मिनिटं झालेली आहेत. गाजर आणि कांदा देखील एकदम मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. इथे मी दोन चमचे आलं आणि लसूणची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. पेस्ट थोडीशी मी खलबत्त्यात टेचून घेतलेली आहे. तुम्ही फाईन पेस्ट वापरली तरीही चालेल. आता पेस्ट घालून झाली की पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून पुन्हा एकदा सर्व एकजीव करायचं आहे.
आपण इथे मटार पुलाव करतोय, त्यामुळे आपण इथे मटार एक कप वापरलेली आहे. एक कप उकडलेली मटार घेतलेली आहे. इथे आपण कच्च्या मटारचा वापर केलेला नाहीये. जर तुम्ही कच्ची मटार वापरणार असाल तर मटार अशा पद्धतीने पॅनमध्ये घालून घ्या, व्यवस्थित अशी एकजीव करा आणि त्यावरती झाकण देऊन ती मंद आचेवरती शिजवून घ्या. आपण इथे उकडलेली मटार वापरलेली आहे, त्यामुळे तिला विशेष शिजवायची गरज नाहीये. फक्त आपण दोन मिनिटांसाठी झाकण देऊन एक वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये सर्व मसाले एकजीव होतील. दोन मिनिटं झालेली आहेत आणि चांगली अशी वाफसुद्धा निघालेली आहे. आता आपण यामध्ये गरम मसाला घालून घेणार आहोत. हा पुलाव बनवताना आपण मसाल्याचा वापर केलेला नाहीये, फक्त गरम मसाला घातलेला आहे. इथे तीन चमचे गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित एकदा सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपण शिजवलेला भात घालून घेणार आहोत. आता यामध्ये शिजवलेला भात घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व भात एकजीव झाला की यामध्ये आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घालून घेणार आहोत. इथे अर्धा कप बारीक चिरलेली कांद्याची पात आपण या भातामध्ये ॲड करणार आहोत, ज्यामुळे एकदम मस्त असा रेस्टॉरंटसारखा टेस्ट येणार आहे भाताला. कांद्याची पात घालून झाली की पुन्हा एकदा एकजीव करायचा आणि दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घेणार आहोत. आपण ही अगदीच कमी वेळासाठी वाफ काढतोय, कारण की आपण ह्याची टेस्ट वाढवण्यासाठी याला एक मस्त असा स्मोकी इफेक्ट देणार आहोत. त्यामुळे इथे मी दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेतलेली आहे. पुन्हा एकदा एकजीव करायचा आणि ही वाफ काढून झाली की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. गॅस बंद केल्याच्या नंतर आपण याला स्मोक देणार आहोत. एकजीव करायचा आणि याच्या मध्यभागी एक मी वाटी ठेवून घेतलेली आहे. या वाटीमध्ये गरम गरम असा कोळसा ठेवणार आहे. कोळसा चांगला गरम करायचा, कारण की कोळसा जर चांगला गरम झाला असेल तरच त्याला स्मोकी इफेक्ट येतो. गरम झालेल्या कोळशावरती अर्धा चमचा तेल सोडायचं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता मस्त असं स्मोक यायला सुरुवात झालेली आहे. पण माझ्या झाकणाला एक थोडंसं होल आहे, छिद्र आहे. आता आपण इथून स्मोक जाऊ नये म्हणून इथे मी टिश्यूचा छोटासा तुकडा तिथे लावून घेते आहे, जेणेकरून चांगला स्मोक आतमध्ये भाताला येईल. स्मोक देऊन दहा मिनिटं आपण झाकण देऊन हा भात तसाच ठेवणार आहोत, जेणेकरून त्याचा स्मोक आतमध्ये चांगला रिलीज होईल.
इथे पाहू शकता दहा मिनिटं झालेली आहेत आणि एकदम मस्त असा भाताला फ्रेग्रन्स येतोय आणि आपला परफेक्ट असा मटार पुलाव खाण्यासाठी रेडी झालेला आहे. खूप छान आणि चविष्ट असा हा भात तयार होतो. कशी वाटली आजची मटार पुलावची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.